नमस्कार, आज मी बनवणार आहे एक कप रव्यापासून अगदी bread सारखा हलका फुलका nashta, जो की दिसायला जितका सिंपल आहे तितकाच खायला चविष्ट व मजेदार लागतो. आणि यासोबत चटपटीत चटणीसुद्धा बनवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला हवा आहे रवा. मी इथं एक कप बारीक रवा घेतलाय. तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही रवा घेतलात तरी चालेल. आता याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि नंतर जितका रवा घेतला त्याच मापात पाणी रव्यासोबत टाकून घ्यायचं आहे. सोबतच वन फोर्थ कप थोडंसं आंबट दही. दह्यामुळे आपला nashta मस्त स्पंजी होतो, म्हणून दही जरूर वापरा. यानंतर जवळपास दोन चमचे तेल टाकू. तर तेलामुळे आपला nashta खूपच सॉफ्ट होतो. आता याला छान स्मूथ वाटून घेऊया. हे पहा, असं स्मूथ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. असं मिक्सरचं भांडं व्यवस्थित पुसून घेऊ, म्हणजे मिश्रण वाया जायला नको. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवूया. सर्वात आधी चटणीसाठी शेंगदाणे भाजून घेऊ. मी इथं साधारण वन फोर्थ कप शेंगदाणे घेतलेत. तर तुम्हाला किती चटणी बनवायची आहे त्यानुसार शेंगदाणे घेऊन त्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान खमंग व खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. हा जर तुमच्याकडे ऑलरेडी भाजलेले शेंगदाणे असतील तर ते तुम्ही इथं वापरू शकता. हे पहा, आपले शेंगदाणे छान खमंग भाजलेत. आता याला काढून बाजूला ठेवू आणि याच पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेऊया व तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात टाकू अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा उडीद डाळ. असं जिरं व डाळ तडतडल्यानंतर यात एक लहान रफली चिरलेला कांदा टाकायचं. यानंतर चार लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं व सोबतच तीन सुक्या लाल मिरच्या टाकून या सर्वांचा कच्चेपणा जाईपर्यंत यांना हाय फ्लेमवर दोन मिनिट भाजून घेऊया. पहा, कांद्याचा हलकासा रंग बदललाय. आता यात थोडी चिंच टाकून परत थोडंसं चमचा फिरवून घेऊ. तर चटणीत तुम्हाला आंबटपणा कसा हवा त्यानुसार तुम्ही चिंच वापरा. तर अर्धा मिनिट हे छान परतून घेतल्यानंतर यात अगदी थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. असं थोडंसं पाणी टाकून परतून घेतल्यामुळे सर्व जिन्नस सॉफ्ट व एकजीव होतात. हे पहा, यातलं पाणी ॲब्झॉर्ब करून हे छान सॉफ्ट झालेत. आता गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. पहा, भाजलेले शेंगदाणे थंड झालेत. यांना मिक्सरच्या भांड्यात टाकूया. मी इथं साल न काढता शेंगदाणे वापरलेत, तुम्ही साल काढून घेतलात तरी चालेल. यानंतर भाजलेला कांदा, लसूण, आलं व मिरच्या हे सुद्धा थंड झाल्यानंतर असं शेंगदाण्यांसोबत टाकून घ्यायचं आहे. तसेच यासोबत चवीनुसार मीठ आणि चटणी घट्ट किंवा पातळ जशी हवी त्यानुसार पाणी टाकून याला वाटून घेऊया.
हे पहा, असं छान स्मूथ वाटून घ्यायचं. आता याला एका भांड्यात काढून घेऊ. तर मी थोडी मीडियम घट्ट चटणी बनवल्यामुळे त्यानुसार पाणी वापरलं आहे. मग तुम्हीही तुमच्या आवडीनुसार पाणी वापरून घट्ट किंवा पातळ चटणी बनवून घ्या. आता यात एक फोडणी टाकू. तर मी इथं एक चमचा तेलात अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, चार पाच कढीपत्त्याची पानं आणि एक सुकी लाल मिरची यांची अशी फोडणी बनवून यात ओतून घेतला आहे. तर अशी खूपच चटपटीत चवदार चटणी तुम्ही याच नाश्त्याबरोबरच नाही तर इडली, डोसा, वडा अगदी कशाही सोबत खा, ही चवीला मस्त भारीच लागते. मग एकदा बनवून टेस्ट करून नक्की पहा. पहा, आपली चटणी रेडी झाली आहे. आता याला बाजूला ठेवून आपण जे रव्याचं मिश्रण बनवलंय त्यात टाकूया थोडीशी म्हणजे साधारण दोन चिमूट पिठी साखर. यामुळे आपला नाश्ता चवीला अगदी ब्रेडसारखा बनतो, म्हणून साखर स्किप करू नका. यानंतर अर्धा चमचा जिरं व चवीपुरतं मीठ टाकून साखर व मीठ मिश्रणात छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. तर खूपच कमी साहित्यात झटपट बनणारा हा सिंपल नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता शेवटी म्हणजे जेव्हा आपल्याला नाश्ता लगेच बनवायचा आहे तेव्हाच यात अगदी थोडासा खायचा सोडा टाकू. तुम्ही बेकिंग सोड्याऐवजी इनो जेही तुम्हाला आवडेल ते यात टाकून असं छान मिसळून घ्या. तर आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालंय. चला आता नाश्ता बनवण्यासाठी मी आधीच कढईत एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय. आता यात अशी रिंग ठेवू. हा जर तुमच्याकडे रिंग किंवा स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटीसुद्धा इथं वापरू शकता. आणि नंतर यावर व्यवस्थित तेल ग्रीस करून ताटली ठेवून घ्यायची. आता ताटलीत आपण बनवून ठेवलेलं रव्याचं मिश्रण पळीने टाकून घेऊया. तर मी इथं अशा ताटलीत नाश्ता बनवत आहे. तुम्ही वाटल्यास वाटीत किंवा केक ट्रेमध्ये सुद्धा हे बनवू शकता. असं व्यवस्थित जितक्या जाडीचा नाश्ता हवा त्यानुसार मिश्रण टाकून ताटलीला थोडंसं हलवून हलकंसं टॅप करून मिश्रण यात एक समान सेट करून घ्यायचं. आता यावर मी सर्व बाजूंनी सांबर मसाला भुरभुरून घेत आहे. तुम्हीही याची टेस्ट वाढवण्यासाठी शक्यतो असं सांबर मसाला टाकून घ्या. आता याला मीडियम फ्लेमवर झाकून दहा मिनिट वाफवून घेऊया. दहा मिनिटानंतर पहा हे किती टम्म फुगलंय. हे असं मस्त फुगलं म्हणजे समजायचं की हे आतून छान शिजलं आहे. आता गॅस बंद करू व हे थंड होण्याची वाट पाहूया. तर पहा हे असं थंड झाल्यानंतर हाताने किंवा एखाद्या सुरीने याला कडांपासून वेगळं करूया, म्हणजे हे पटकन निघेल. यानंतर ताटलीला असं उलटं करून थोडंसं हलकंसं टॅप करून काढून घेऊ. हे पहा आपला नाश्ता व्यवस्थित निघालाय व अजिबात तुटला नाही. तर दिसतोय की नाही मस्त स्पंजी स्पंजी bread सारखा. आता याला तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारात चिरून घ्या. मी इथं पिझ्झा शेपमध्ये म्हणजे त्रिकोणी चिरून घेतला आहे. तर हे असंच खायला सुद्धा खूपच छान लागतात, पण मी याला थोड्याशा तेलात भाजून घेणार आहे, त्यामुळे हे अजून रुचकर टेस्टी लागतं.
तर मी तव्यावर एक चमचा तेल पसरवून गरम करून घेतलंय. तर तव्यावर बसतील तितके नाश्त्याचे तुकडे ठेवून याला मीडियम टू लो फ्लेमवर छान आलटून पलटून भाजून घेऊ. तर ही प्रोसेस टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलात तरी चालेल, पण असं भाजल्यामुळे हे वरून हलकंसं क्रिस्पी होतं, यामुळे आणखीन चवदार लागतं. करून पहा, तुम्हालाही आवडेल. हे पहा, आपला nashta तयार झालाय. तर असा bread स्पंजी जाळीदार nashta आज बनवलेल्या चटणीसोबत सर्व्ह केलात ना, मग पहा खाणाऱ्याचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर असा चटपटीत सिंपल nashta एकदा जरूर बनवून पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.